आरती श्री स्वामींची. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामे तुम्ही अवतरलासी, जगदोद्धारासाठी जगदोद्धारासाठी राया तुम्ही फिरसी. भक्त वत्सल खरा तुम्ही एक होसी, म्हणून शरण आलो म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. त्रैगुण परब्रह्म तुमचा अवतार, त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार, ते ते जडमुड कैसा ते ते जडमुड कैसा करू विस्तार. देवादी देवादी तुम्ही स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागता तारी शरणागता तारी तुम्ही स्वामी राया. अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचा लोभ. सर्वांवरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी. चुकता जरी मी वेळोवेळी प्रेमे दृष्टीने भक्ता न्याहाळी. करुनी ठेविता वाट मोकळी नवलाची माझेवरी. नसता काही माझी योग्यता अथवा नसता जरी पात्रता, कशास करता मजवरी ममता मूढ असे व्यवहारी. देऊनी माफी अपराधाची मजवरी ठेवी सावली कृपेची. नकळे मजसी रीत गुरूंची तो जाणे अंतरी. सद्गुरूंचा लोभ भारी सद्गुरूंचा लोभ भारी. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. श्री स्वामी समर्थ.